नमस्कार. आज एक भव्यदिव्य ओपन्स मैदान पार पडतंय मायणीकरांचं आणि या मैदानातील गट क्रमांक एकोणचाळीस सुटला. गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये पळत होता पेडगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी असलेला जोड द्वारल्याचा हरण्या सातशे बावीस आणि शिरसवडीची रायफल. मित्रांनो, नक्कीच हा जोड बऱ्याच दिवस- दिवसानंतर एकत्र आला आहे आणि पुन्हा एकदा तेच स्पीड लागलं आहे जे पेडगाव हिंदकेसरी मैदानात होतं आणि पुन्हा एकदा सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आणि गाडीवरती ड्रायव्हर होते बारीक ड्रायव्हर. नक्कीच मित्रांनो, गाडीला तो पाच स्पीड लागले आणि बऱ्याच दिवसानंतर हा जोड मैदान गाजवायला एकत्र आला आहे. तर तुमचं मत काय, आज हा जोड गोल्ला गोल्ला दिसेल का? एक नंबरचे मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. हरण्या सहाशे बावीस आणि शिरसवडीचे रायफल यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग, भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नक्कीच हा जोड आज गुलाल घेईल का? कमेंट करून नक्कीच सांगा.